नमस्कार, मोहिनीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोलंबीची रेसिपी. ही माझी सेकंड व्हिडिओ आहे, तर या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच नवनवीन रेसिपीज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत राहील. ठीक आहे. ही आहे कोलंबी, पाव किलो आणलेली आहे आणि ही आम्ही स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेली आहेत बघा. ओके, त्यामध्ये मी छोटे छोटे बटाटे टाकलेत, कारण कोलंबीमध्ये बटाटे हे खूप छान लागतात. ठीक आहे, तर आपण बघूया कोलंबी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता हे आहे आला लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, कोथिंबीर, कोकम आगळ, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आणि मी त्यामध्ये टाकणार आहे खोबरं आणि कांद्याचं वाटण. तर आता आपण कोलंबी मॅरिनेट करून घेऊया. तर यात मी टाकणार आहे हळद, कोकम आगळ, आणि मीठ. त्यात थोडं आला लसणाची पेस्ट, हे मॅरिनेट करून घेऊया. करून झालेलं आहे. आता आपण हे असंच बाजूला ठेवून देऊया. आता मी गॅस चालू करते. त्यात टाकूया तेल. त्यामध्ये आपण टाकूया थोडासा कढीपत्ता, खोबरं आणि कांद्याचं वाटण, थोडी आला लसणाची पेस्ट, थोडंसं वाटण शिजून झाल्यावर मसाले टाकून घेऊया. हळद, गरम मसाला आणि लाल तिखट नीट मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे बघा. आता यात आपण मॅरिनेट केलेली कोलंबी टाकूया आणि नीट मिक्स करून घेऊया.
चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता टाकूया मीठ. मीठ व्यवस्थित टाकायचं कारण मॅरिनेट करतानाही आपण मीठ लावलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लगेचच पाणी टाकायचं नाही. यावर प्लेट ठेवून यात पाणी, यावर टाकू पाणी आणि वाफेवर शिजवून घेऊया. जोपर्यंत कोलंबीला पाणी सुटत नाही तोपर्यंत पाणी यामध्ये टाकायचं नाही, असंच शिजून द्यायचं. तर आपण चेक करूया. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण भाजी चेक करूया. बघा, मस्त पाणी सुटलेलं आहे कोळंबीला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, मस्त झणझणीत दिसत आहे, लाल लाल. मी रस्सा नाही करणार आहे, ग्रेव्हीमध्येच करणार आहे, थोडं सुक्कं सुक्कं, त्यामुळे मी जास्त पाणी ॲड नाही करणार. तुम्हाला रस्सा हवा असेल तर यामध्ये जो वर ठेवलेला पाणी असतो तो पाणी ॲड करायचा. शक्यतो गरम गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. आणि गॅस आपली मीडियमच ठेवायची. मी हे पुन्हा पाणी ठेवणार आहे यावर, कारण वाफेवरच मला शिजवायची आहे. चला आता भाजी आपण चेक करूया. हे बघा, वाव, सुंदर कलर आलेला आहे भाजीला. यावर मी कोथिंबीर टाकलेली आहे थोडी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशीच तुमच्यासाठी नवनवीन रेसिपीज घेऊन येत राहील. Thank you.